समर्थ. नवमी आहे आणि आज देवाची पूजा केलेली आहे. चला तर हे कुंकू आहे, कुंकुमार्चन केलेलं. हे बघा, देवीच्या कुंकुवामध्ये देवीचं रूप तयार झालेलं आहे, पाहू शकता. एकदम ठळक असं देवीचं रूप दिसत आहे. चला मला आता हे कुंकू काढून रेणुका देवीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि हे आपल्या रेणुका देवीचा चेहरा बघा किती खुललेला आहे. आणि पूजा झाली माझी आणि अखंड दिवा अजून इजलेला नाही. चला आता चला, आज मी तुमच्यासोबत दसऱ्याच्या दिवशी कोणता उपाय करायचा आहे ते सांगणार आहे. सिंपल आहे, छोटासा आहे, नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्र झाली, देवीची ओटी भरून झाली, कुंकुमार्चन झालं, कन्यापूजन पण आज होणार नवमीच्या दिवशी. तर आता दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? आपण वाहन पूजन केलं, शस्त्रपूजा केली, पण जे मेन पूजा असते ती आपण केलीच नाही. ती पूजा करायची आहे दसऱ्याच्या दिवशी. तर मेन पूजा कोणती आहे? उंबरा पूजन. ज्या उंबऱ्यातून देवी माता राणी देवी अंबाबाई महालक्ष्मी प्रवेश करीत असते त्या उंबऱ्याचे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी पूजन करायचं आहे. तर पूजनात काय घ्यायचं आहे, पूजा विधी कशी करायची आहे? तर सर्वात प्रथम आपल्याला गोमूत्र टाकून दरवाजा पुसून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं मेन चौकट जे असते ना ते पुसून घ्यायचे आहे, उंबरा पुसून घ्यायचा आहे स्वच्छ. त्यानंतर घ्यायचा आहे अत्तर, कुंकू, अत्तर आणि कुंकू आणि चंदन घ्यायचा आहे, त्यांचा गंध करायचा आहे आणि उंबऱ्याला आपल्याला लेपन करायचं आहे. अत्तर, कुंकू आणि चंदन याचं लेपन करायचं आहे. छान असा उंबरा रंगून घ्यायचा आहे चौकट. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती रांगोळी काढायची आहे, दोन मातीच्या पंत्या लावायच्या आहेत, लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि लक्ष्मीच्या पावलाचे सुद्धा विधीनुसार पूजन करायचे आहे. धूप लावायचा आहे आणि उंबऱ्याला आपल्याला लिंबू आणि हराळी बांधायची आहे. अशा पद्धतीनं उंबरा पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर कोहळा घ्यायचा आहे. त्यावेळेस आपल्याला कोहळा लागणार आहे. एक कोहळा घ्यायचा आहे. कोहळा आपल्याला कोहळा आपल्याला 7 वेळेस किंवा 11 वेळेस उंबऱ्या वरतून खाली असं उतरायचं आहे. वरतून खाली उतरायचं आहे. 7 किंवा 11 वेळेस उतरायचं आहे. 7 किंवा 11 वेळेस वरतून खाली असं उतरून घ्यायचं आहे. वरतून खाली उतरायचं आहे आणि उंबऱ्याला पूजन आपलं प्रार्थना करायची आहे. देवी भगवतीला किंवा उंबऱ्याला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यांना म्हणायचं आहे की जे कोणी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे आणि जे कोणी आपल्या घरामध्ये प्रवेश करील त्याच्या मनामध्ये फक्त चांगली भावना असावी, चांगले विचार असावे, सकारात्मक विचारांच्याच व्यक्तीचा प्रवेश होऊ दे म्हणून अशी प्रार्थना करायची आहे. आणि मी तुला हे कोहळा अर्पण करीत आहे असं म्हणून प्रार्थना करायची आहे आणि कोहळा तिथं कापायचा आहे. म्हणजे कोहळ्याचे 2 भाग करायचे आहे. तुम्ही अगदी छोटा कोहळासुद्धा घेऊ शकता. 2 भाग करायचे आहेत. दोन्ही भाग उंबऱ्याच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला ठेवायचे आहेत. इकडे इकडं एकाला हळदीने रंगवायचं आहे आणि एकाला कुंकवाने रंगवायचं आहे. आणि त्या कोहळ्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे आणि काय जाळायचं आहे ते सांगते, एक मिनिट. त्यामध्ये टाकायचं आहे कापूर, 5 लवंगा टाकायच्या आहेत, मोहरी टाकायची आहे, सातू टाकायचे आहे आणि काळे तीळ टाकायचे आहे आणि त्याला जाळायचं आहे. जाळून झाल्याच्या नंतर थोडा वेळ ते शांत झाल्याच्या नंतर त्याला आपल्याला ते कोहळा ते काढून घ्यायचं आहे. काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला नदीमध्ये पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. ते कोहळा काढून बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या त्या दरवाजाला छान असं पाना फुलाचं तोरण लावून फुलाच्या माळी घालून छान असं सजवायचं आहे आणि हा करायचा आहे उंबरा पूजन. नवरात्रीमध्ये उंबरा पूजन हा खूप खूप महत्त्वाचा असतो, कारण ज्या उंबऱ्याचा आपण पूजा करीत नाही, ज्या उंबऱ्याचा आपल्याला पूजा करायची आहे त्याच उंबऱ्यातून देवी माताराणी आपल्या घरात प्रवेश करीत असते, लक्ष्मी प्रवेश करीत असते. लक्ष्मी कायम टिकावी, घरात सकारात्मक ऊर्जा राहावी आणि घरात सर्वात जास्त आनंदी वातावरण राहावं यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चला तर मग आवडला असेल तर नक्की शेअर करा, फॉलो करा, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शन दाबा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.